चला, मी एक शॉर्टकट तुम्हाला hometour देऊन जातो आपल्या घराचा. चला, हाय आपला entrance.
चल.
So now we are at second floor. तर आज ना आरोही मॅडम चालवणार आहे खूप दिवसानंतर गाडी. जमली रे भाऊ आरोहीला गाडी. Very good, very good.
ऋषी, कसं वाटतंय गाडीत बसून?
एकदम भारी वाटतंय.
Hey guys, good morning and welcome to our new vlog.
अरे बापरे, मुहूर्त लागला भाऊ फायनली. मी तिला किती दिवसाचं म्हणत होतो व्लॉग कर, व्लॉग कर. मॅडमच्या व्लॉगला आज मुहूर्त लागलाय. त्यात पण तिने इतके नखरे केले माहितीये का, मी करल तर ही डिमांड ठेवल, ती डिमांड ठेवल.
काय डिमांड ठेवली? ती पण डिमांड सांग.
हा सांगतोय. हा ना, डिमांड तर सांगू दे ना. एक काम कर, तूच सांग, मी चाललो.
नाही नाही नाही, तू सांग डिमांड काय आहे आणि तू ते प्रॉमिस पण केलेलं आहे की पूर्ण करशील.
आणि बाहेर खूप गोंधळ आहे, चला आपण मध्ये जाऊ, कारण बाहेर ना ठाकटूक ठाकटूक काही ना काही काम चालू आहे. आरोहीने काय डिमांड ठेवलेली, तू रोजच्या रोज वेळेवर जेवण करायचं म्हणे, मग मी व्लॉग करत जाईल म्हणे. This is fair or not fair?
हा, वेळेच्या वेळेवर. Fair.
This is fair or not fair? सांग लवकर.
सांग.
त्याचा अर्थ सांगा आधी, मग मी सांगते. इंदिरा गांधी इकडे ये. आणि त्यांनी ना बच्चे कंपनीने ना आज मस्तपैकी राजा राणी चोर शिपाई पोलीस आपण जे लहानपणी खेळत होतो ना ते खेळले होते. तर बघू आता त्यांच्यात कोण जिंकलं.
कोण जिंकलं?
मम्मीला मोजायला तर
सगळे मोजताय आता. लिंबू टिंबू जिंकला पाहिजे, लिंबू टिंबू.
देऊ का मोजून मम्मी?
द्या इकडं, मी फास्ट मोजते.
झाले का? एकाचे पण नाही मोजले तुम्ही अजून.
तुम्ही सगळे होते का रे त्यामध्ये खेळायमध्ये?
कोणाचे झाले? यांचे झाले का?
हो का? का रे सगळे आले इकडे आणि रुद्रांशला का नाही आणलं? कल्याणी, रुदूला का नाही आणलं?
तुला काका बरं नाही त्याला.
अरे बरं नाही का? सगळे चोर पोलीस खेळताय आणि शिवचं काय चालू आहे काय माहिती, तिसरीकडेच लक्ष आहे शिवचं.
त्याच्यावरच घेतात ते त्याच्यावर.
त्याच्या वरचे कोण खेळलं?
ये.
हे कोण आहे?
आत्या.
आते आहे का? तर ऋषी ना आता मोजतोय.
हर्षद आहे राजा, कल्याणी राणी आणि भावेश आणि शिवांशी कोण आहे?
राणी कोण आहे? हे माधवी कोणतरी.
माधवी राजा आहे.
माधवी. ए तुम्ही दोघं चोर आहे, तुम्ही दोघं चोर.
चोर.
माधवी आणि बारके चोर आहे, चोर. हे चला चोराला उचलून जेलमध्ये टाकू आपण. उचला
चला चला, उचला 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 उचला.
किती भारी राहत ना लहानपण. ए, shut up. काय बोलायला लावलं रे?
हे पाहिजे, हे पाहिजे, सगळे शांत बसले.
कुत्र कुत्र चावलं, कुत्र चावलं, कुत्र चावलं, कुत्र चावलं, कुत्र चावलं, कुत्र चावलं, कुत्र.
हे बघ, याच्या लय अंगात मस्ती आली आहे.
अरे शांत बसतो का? फटकच दिल तुला. शांत बसतो का?
सगळी दुनिया घाबरल, तो नाही घाबरणार.
घाबरत नाही तुम्हाला?
नाही.
हा फटके देईल. ए रे, अरे. डोळ्यात पाणी आला, डोळ्यात पाणी आला आता. नाही बाळा,
अगो बाय गो, अगो बाय गो.
सॉरी म्हण, सॉरी म्हण काकांचं.
सॉरी म्हण मग, सॉरी म्हण. मी अडवणी नाही करणार. मी पुण्याला येणार नाही मग तुमच्यासोबत. येऊ की नको? नाही यायचं? हे चला रे पोरं, आपल्याला पुण्याला जायचं मग सगळ्यांना घेऊन जाऊ.
नाही. चला वॉटर पार्कला जायचंय, बॅग भरून या पटपट. चला.
चला चला वॉटर पार्कला, चला चला वॉटर पार्कला. शिवांशला नाही यायचं. आलं तर रडायला चाललं होतं almost. तर काही आपण आहे ना छोट्या पोरांना दाढी बनवू. हर्षद इकडे, शिवांश इकडे.
इकडे.
हर्षदला दाढी आली, डायरेक्ट पांढरी दाढी आली हर्षदला.
आता शिवाय ए तू ये बारके इकडे.
शिव शिव शिव, चल चल, बारक्या बारक्या,
चॉकलेट खाणे ना, चॉकलेट खायचंय का ते?
तोंड बंद कर माधू.
तोंड बंद ठेवा नाही तर तोंडात जाईल बर का. अरे बापरे, कल्याणी कल्याणी, तोंड बंद ठेव.
दाखव इकडे, दाखव, थांब.
जेव्हा आम्ही या ठिकाणी ना आता सगळ्या लहान पोरांना आहे ना या फोमनी दाढी काढलेली, दाढी दाखवा. माधवी पळून गेली हा, माधवी इकडे.
मधू इकडे आण.
ए, माधवी इकडे, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए मधू,
माधवी बघ.
मधू, मधुल पण दाढी आहे.
लहानपणीच म्हातारे झाले. इथं पक्की म्हातारी आहे बघ, हिला दात पण नाहीये. 7 दात पडले तिचे, 7 दात.
सोबतच कस काय पडले एवढे? सगळे सोबतच बाथरूम मध्ये घुसले. ए तोंड धुवा आपापले, याला त्याला नको. ए तोंडाला नको लावून आता त्याच्या, आपल्या आपल्या तोंड धुवा बाला तुम्ही पत पत. मधू कुठे गेली आहे? आहे बाई, मधू पण आहे. मधू तर सगळ्यात आधी आहे तोंड धुवायला. धुवा धुवा, एक एक जण धुवा. मला कसं काय लावायचं? ए पाणी वाया नका घालू, पटपट धुवा. मधू तुझं साफ झाले आता, ते परत लावतील तुला, पटकन धु आणि बाहेर हो. ए नीट धुवा रे, काय रे बाई हे पोरं, नीट धुवा जा पळा. तर आता आहे ना आई गेलाय त्यांना धुवून काढायला. सगळ्यांनी तोंड धुतले होते, परत एकमेकांना लावू लागले ते. आले, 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 ओली, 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 ओली.
टॉवेलच खाली घ्या हर्षद, ते नाही तर पाडून ठेवतील काहीतरी.
बरं. काय नाही होत, काय नाही होत, पुसून घ्या. पळा.
ये चड्डी किसकी है भाई साहब? ये चड्डी किसकी है?
हर्षद की है? नहीं मेरी हो. ये चड्डी किसकी?
हे पुसून
ये चड्डी. घरी बसून बसून आहे ना आम्हाला खूप जास्त बोर झालेलं होतं आणि बच्चे कंपनी पण आहे ना घरी इतकी धिंगाणा घालत होती ना, मग म्हटलं चला आपण कुठेतरी ना बाहेर फिरून येऊयात. तर काय माहिती आता ऋषी आम्हाला कुठे घेऊन चाललाय.
घराकडं खूप दिवस झालं.
घराकडे जायचं का?
हा तिकडं काय झालंय काय काम बघून येऊ ना सगळं.
हा बघा तो छोटा मुलगा आहे ना, तो किती वेळेचा आवाज देत होता. तर आज ऋषी ना पुण्याला जाणार आहे, कारण की त्याला पुण्याला थोडं काम आहे. पण ऋषी तू गेल्यावर मला करमल का आता?
नाही करमणार तुला. मागच्या गाडीने तू परत येऊन जाय.
मग किती दिवस थांबणार तिकडं?
15 दिवस, 10 दिवस. तू का बरं असा बोलतोय मग? तू पण नीट बोल ना.
तू किती दिवस ठेवशील ऋषी काकाल तुझ्या घरी?
हा बस, 15 दिवस मी पुण्याला थांबणार आहे.
15 दिवस बापले. अरे बापले.
आरुही, इमॅजिन कर ना, 15 दिवस जर मी आणि तू वेगळं राहिलं तर काय हाल होईल? माझं तर काही नाही, माझी तर मज्जा लागल, पण तुझे आ, आ, आ.
माझी पण मज्जाच लागल. राह तू मस्त पुण्याला उलट.
पुण्याला नाही का, असं कुठं पण म्हंटल मी, असं 15 दिवस जर आपल्याला असं वेगळं ठेवलं तर. तू इथं 2 दिवस घरी गेली तर तिसऱ्या दिवशी पळत येती आणि बाड्या मारती लगे लगे लय करमन.
बरं राहा ना मग पुण्याला, चल 15 दिवस चॅलेंज तुला, राहून दाखव पुण्याला 15 दिवस, चल.
आता नाही, आता काम आहे, कामाचे दिवस आहे आता.
बरं मग नंतर
आता नाही जमत बाई, वय झालं माझं.
मला माग बसायचो.
आहे ना रे पोरं?
कुठे जायचं तुला?
माग बसायचो.
काऊन मागं बसायचं?
नाही जा जा, गेट आउट. ए पोरं, आपल्याला तिकडे गेल्यावर मस्तपैकी गाडी धुवून काढायची बरं का पाण्याने, अशी मस्त गाडी वॉश करून टाकून अशी चकचक लगी लगी हिरोईन सारखी दिसली पाहिजे. कोणासारखी दिसली पाहिजे?
ऋषी काका, मग दुकान मध्ये नेशाल आम्हाला?
कशाला
नाना.
शॉपवर कपडे घ्यायला दिवाळीचे बाकी ना.
दिवाळीचे कपडे, साडी तिथं साडी चालेल का?
मला माग
साडी नाही चालत मला.
मग काय पाहिजे?
याला माग जाऊ दे एकदा, येऊन राहिलं, माग जाऊ दे एकदा.
ए शांत, चॉकलेट घ्यायचे का सगळ्यांना?
हा.
मग म्हणा I love you ऋषी दादा,
I love you, Rishi दादा.
I am sorry, लय काही बोलून घेतो.
Sorry.
आणि कल्याणी माधवी शिवांश म्हणा I love you पप्पा,
I love you, papa.
I love you Rishi पप्पा.
I love you, Rishi papa.
हा माधवी तू म्हण.
I love you, Rishi papa.
हे सगळे पोरे माझे, 1 2 आणि तिकडे बसले कल्याणी 3, ती मोठी पोरगी माझी.
तिथे आम्ही खूप व्हिडिओ बघतो बरं का तुमचे.
Thank you.
hello, तर चॉकलेट घे. चॉकलेट नाही आवडत
अरे घे, लाजू नको. ऋषी मला सांगतो, दूध बॅग का घेतलीये?
मला प्यायला. आणि बच्चे कंपनीसाठी चॉकलेट घेतलेले. म्हणणार परत I love you ऋषी दादा.
I love you, Rishi दादा.
भांडू नका, प्रत्येकाने एक एक घ्या. पकड रे, सगळ्यांना एक एक द्या.
घरी एवढं मोठं दूध आहे, 1 लिटर दूध लावलेलं आहे आपण घरी, ते नाही पित.
अरे माझा दात ठणकतोय ना, मला सकाळी काहीच खाता नाही आलं, म्हटलं आता दूध तरी पितो, मला एकदम भूक लागल्यासारखं होतंय.
आणि तू जेवला नाही?
जेवलो मी एक पोळी आणि वाटीभर भात खाल्ला.
घेतलं मी.
ते ना भांडू लागले.
आता सगळ्यांना दोन दोन आले ना, बारक्या तुला पण ना.
कोणाला 2 भेटले होते? बारक्याला भेटले का 2? भेटले भेटले. बारक्या गोंधळ नाही करत भैया, बारक्या शांत आहे, है ना बारक्या?
मला दूध बॅग द्या भाऊ, माझे दात एवढे ठणकताय, बापरे,
खा बेटा तू खा, मला नको.
ऋषी काका घ्यायचं का?
माझे दात ना एवढे ठणकताय. अरे ती दूध बॅग पण फोडता येत नाही मला, फोडून दे बरं का.
कस काय रे तू ते तार तोडला ना त्याच्यामुळं.
हा, आणि तो तार आहे ना असं ताणून पडलेला आता दातावर, त्याच्यामुळे खूप जास्त ठणकताय.
धर फोडून दिली. ऋषी पिली पण तू दूध बॅग?
यस मॅडम, मेरे को टाइम नहीं लगता. अरे यार <laughs> तशीच बोलायची सवय लागून जाईल मला.
नीट बोल, हा नीट बोल.
अरे संपवली मी ते लगेच. मला दूध तुला माहिती किती आवडतं. मी तुला डेली म्हणत असतो की मला झोपायच्या पहिले किंवा सकाळी उठल्यावर आहे ना, तू काय करत जा, ते दुधात आहे ना ते पावडर वगैरे टाकून देत जा. मी सगळी भुट्टी करून ठेवलेली, बदाम काजू सगळ्या गोष्टीची, ते फक्त आहे ना दुधात टाकून देत जा.
हे बघ ना, एकच देतोय तुला खायला.
Thank you बाळा, लव्ह you.
काय चिडवतोय बाया?
सुपर टट्टी म्हणते ही हा अच्छा, दादा आणि दीदी चिडवती.
तर काही हिच्या माधवीच्या शाळेचं नाव आहे ना सुपर 30 आहे. तर हर्षद आणि कल्याणी ना तिला सुपर टट्टी सुपर टट्टी म्हणताय. हे बघा, शाळा आहे ना आपलं पहिलं घर असतं. जसं आपलं घर आहे ना तसं शाळा पण तुमचं घरच आहे. आणि मॅडम आहे ना तुमच्या आईसारखी असती, त्याच्यामुळे शाळेला कधीच चिडवायचं नाही ना मॅडमला चिडवायचं ना काही बोलायचं.
आणि सर पप्पा सारखे.
मी यांना म्हणतोय मॅडम तुमची आई सारखी राहते, हे पोरं काय म्हणते, नाही हे काय म्हणते सर आमच्या पप्पा सारखे.
आणि पप्पा तुमचं
अरे की अँटी कोरे तुम.
ये बहुत फनी था. मी त्यांना समजून सांगत होतो, त्यांनी मलाच समजून सांगितलं पप्पा सारखे. आपलं घर कोणी कोणी बघितलेलं आहे?
मी
कोणी कोणी नाही बघितलेलं? ए घर कोणी कोणी नाही बघितलेलं?
थर्टी मी ब्लॉग मध्ये पाहिले.
हा बारक्याने बघितलंय पण व्लॉग मध्ये बघितलंय.
हा, आणि असं नाही पाहिले.
शिवांशने पण नाही बघितलं.
शिवांशने पण नाही बघितलेलं आहे.
मी पागेले.
ठीक आहे बघून घ्या आता. बघेले
मी नुसतं ब्लॉग मध्ये पाहिले. मी पाहिलं की वरती पण चढेले वरच्या गच्चीवर.
चढेले आता बिचाला मग.
वरच्या गच्चीवर बी चढेली ती.
तर काय बघा फायनली आपण आता आलोय आपल्या सोसायटी मध्ये.
हे
हा जार पण येतो वाटतं सोसायटी मध्ये. बरे हो.
मग आता सर्व राहायला आलेले आहे ना, मग त्यांना लागत असेल ना झाड वगैरे. खूप दिवसांनंतर आलोय आपण आपल्या घरी. आता आलोय आम्ही आपल्या नवीन घराकडे आणि यार इथे ना इतका भारी सनलाईट येतोय ना, एकदम मस्त असा व्हिडिओ पण एकदम भारी येत असेल है ना, किती गोरे गोरे येत असेल ना मस्त
हा आपण काय करू माहिती का, नंतर आहे ना इथं स्टिकर वगैरे लावून घेऊ काहीतरी, जेणेकरून आपल्याला इकडनं पण व्हिडिओ घेता येईल. हर्षद आहे ना तिकडून शूट करत जाईल, मग इथं आपण उभं राहत जाऊ. वाव. बट अजून आपल्याला खूप दिवस आहे इथं राहायला यायला.
भारी. येस, सनलाईट आणि आम्ही जे मध्ये लाईट बसवणार आहे ना ते आम्ही एकदम प्रॉपर बसवणार आहे, म्हणजे आपले व्हिडिओज वगैरे ना एकदम भारी शूट झाले पाहिजे, एकदम क्वालिटीमध्ये.
चला मी एक शॉर्टकट तुम्हाला होम टूर देऊन जातो आपल्या घराचा. चला.
चलो
आणि मी ना तुम्हाला जास्त पकवणार नाहीये, शॉर्टकट मध्ये सांगतोय. हा आहे आपला एंट्रन्स, हे बघा इथे आपला हॉल, या साईडला वरती जायचं पायऱ्या आहे आणि आपलं ओपन किचन थीम आहे. सो बाजूला एक किचन एरिया, वॉश बेसिन वगैरे राहणार आहे. आणि इकडे ना बाहेरच्या साईडला वॉशिंग मशीन वर राहणार आहे, इकडे भांडे वगैरे धुण्यासाठी राहणार आहे. चला आपण आता वरती जाऊया.
भागो.
So now we are at second floor. तर सेकंड फ्लोअरला या साईडला आहे मम्मी पप्पाची बेडरूम आहे बघा. आणि सगळ्या मास्टर बेडरूम आहे आपल्या, सगळ्या बेडरूमला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. इथे आहे ना टॉयलेट बाथरूम आहे मम्मी पप्पाच्या बेडरूमचं. आणि मम्मी पप्पाच्या बेडरूमच्या जस्ट बाजूला हे बघा या साईडला आहे ना हर्षदची बेडरूम आहे आणि हर्षदचं सुद्धा टॉयलेट बाथरूम जे आहे ते अटॅच आहे. आणि आता थर्ड फ्लोअरला जायचं आपल्याला. तसे ऍक्च्युली 4 फ्लोअर आहे, खालचं जे basement, first floor, second floor आणि मग थर्ड फ्लोअर. चला आपण आता तिसऱ्या फ्लोअरवरती जाऊया. तर काही जात आहे आपण आपल्या तिसऱ्या फ्लोअरवरती आणि इथे आहे आमची बेडरूम आणि ही बेडरूम खूप मोठी आहे. आणि मेन म्हणजे ह्या बेडरूमचं टॉयलेट बाथरूम सुद्धा इतकं मोठं आहे माहिती आहे का की मध्ये एक बेड सुद्धा बसू शकतो. वा वा किती मोठी टॉयलेट,
तू झोपून आंघोळ करू शकतो आता डायरेक्ट इथं.
आणि ह्या साईडला आपलं वॉश बेसिन वगैरे राहणार आहे. आणि चिलर पार्टी, तुम्ही खाली जा लवकर, शिवांशला घेऊन भागो भागो, हळूहळू हात धरून जा. कारण कसं माहिती का, इथं अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे सगळं. हे लहान पोरं पडतील वगैरे, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की मी हात धरून खाली जाणार, कल्याणी खाली जाऊ. ह्या साईडला थोडा ओपन स्पेस आहे. आपण आहे ना इथं गार्डन टाईप थोडीशी थीम करणार आहे, जसं की इथं ग्रास वगैरे टाकणार आहे. बॅक साईडला पण माझं प्लॅनिंग आहे थोडंसं ग्रासने वगैरे डेकोरेट करायचं. परत आहे ना ते असे नसतं का असे जाळ्या जाळ्या करून त्याच्यात असे कुंड्या वगैरे लावतात, ते पण खूप सुंदर वाटतं.
हा.
इथलं जे बॅकग्राऊंड आहे ना, मी ते ऍक्च्युली असं आउटडोअर शूटला कसं जातो आपण तशा टाईपमध्ये काहीतरी करणार आहे. म्हणजे इथं जरी शूट केलं तरी असं वाटलं पाहिजे कुठेतरी आउटडोअरला शूट केलेलं आहे. वरच्या साईडला आहे ना पाण्याची वगैरे सोय, टाकी वगैरे, आणि इथून आहे ना वरती जाण्याची पण सोय. बट आपण यानंतर हे पण चेंज करणार आहे, याला आपण थोडंसं खाली घेणार आहे, जेणेकरून वरती जायला एकदम इझी पडेल. जर मम्मीला एखादा डब्बा न्यायचा आहे, काहीतरी सामान न्यायचं आहे, तर वरती जाणं खूप जास्त क्रिटिकल आहे, कारण याचा जो स्पेस आहे ना तो खूप जास्त कमी आहे. तर आपण काय करणार आहे, याचा स्पेस वाढवून घेणार आहे. चलो अभी जाएंगे. असा आमचा शॉर्टकट hometour. आणि आरोही आता तुम्हाला बाहेरून दाखवलं आपलं घर कसं दिसतं म्हणून.
तर आता ऋषीला आहे ना गाडी वॉश करायची, सो त्यासाठी ना ऋषी या साईडला गाडी लावून घेतोय. लाव मोटर आता पटकन, आपण मस्त पाणी मारूयात, मग एकदा ना कपड्याने धुवून घेऊयात. अरे तू जर आधी बोल.
कपड्याने धुवून घ्यायचं.
अरे नाही, कपड्याने असं म्हणजे असं ओल्या कपड्याने धुवून घेऊ असं म्हणत नाही का?
हा हा पुसून घेऊ.
पुसायचं नाही, ओल्या कपड्याने फक्त असं असं रगडायचं, मग परत पाणी मारायचं.
हे बाई, येडे स्वतःचे चेहरे बघताय त्याच्यात.
हे पाय यांचा धिंगाणा, लय मोठा पोपट झालेला आहे आमचा, कारण की आमच्या मोटरचा कोणतरी वायरीच काढून टाकलेलं आहे. ही आहे लाईटची केबल आणि ही आपल्या मोटरची आहे.
ते माहिती मला.
जाऊ दे, ते नको कनेक्ट करत बसू आता.
हा ना, त्याच्यात करंट बिरंट असलं तर.
हा नको रे बाबा, म्हणूनच ते प्लाउडवर मारलेले ऋषी.
मोय मोय हो गया अपना तो.
मोये मोये नाचा, मोये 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 मोये.
हे बाई, हे काय, हे काय?
हे काय भारी करते.
तू कर, तू कर शिवांश, तू कर शिवांश, तू कर.
मोये मोये
काय
मोये मोये. कल्याणी करायला आता, कल्याणी नाही, कल्याणी लाजली.
हात कर कर.
प्रत्येकाचं मोये मोये वेगळे. मोये मोये.
बस रे, चला.
चला बस झालं मोये मोये. तर आता ऋषी ना आम्हाला प्लॉटकडे घेऊन चाललेला आहे आणि तिथे जाऊन आहे ना मी थोडीफार गाडी पण चालवणार आहे, कारण की खूप दिवस झाले मला गाडी चालवून आणि मी विसरून नको जायला, म्हणून मग आहे ना थोडी प्रॅक्टिस करू म्हटलं. फक्त ओरडू नको हा,
नाही नाही, मी खालीच थांबल, मी पोरांसोबत खेळतो जरा. तू काय
मी फक्त थोडीफार चालवेल. जेव्हा छोटी गाडी घेशील ना, म्हणजे अशी छोटीशी अल्टो बिल्टो, तेव्हा मग मी चालवल,
याची राव आपल्याला सेकंड हँड आल्टो भेटली पाहिजे फक्त, बेस्ट ऑफ बेस्ट गाडी.
तेव्हा चालवल मग मी गाडी, कारण की या मोठ्या गाडीची भीती वाटते मला. समोरचा रस्ता काय डेंजर ऋषी.
हा ना, बघ ना काय खड्डे ते,
आता रे अरे नालं येते वाटत,
नाले ते. आणि तो रस्ता आहे ना डायरेक्ट त्या नाल्यात मिळालेला आहे.
नालं.
तो वरती होता थोडासा पहिले, पण तो डायरेक्ट खाली आलेला दिसतोय रस्ता हा.
हा नाही, नालावरती आलेला आहे
नाही ना, रस्ता खाली गेलेला आहे, तो वरती होता.
रस्ता. कस काय खाली जाईल?
काय माहिती, पहिले वरती होता हा रस्ता जरासा असा.
हा आपण बरेच वेळ झालोय ना या रस्त्याने.
हा.
तर आज ना आरोही मॅडम चालवणार आहे खूप दिवसानंतर गाडी. मी तर खूप जास्त एक्साइटेड. आरोही, चलो, ऑल the best. गाडी चावी ठेवलेली आणि तर चावी घे.
मी बिलकुल एक्साइटेड नाहीये.
माग सारखा, माग सारखा, ड्रायव्हर नवीन आहे, पिछे सारखो. जमली. टाळ्या बरोबर, टाळ्या. आरोही बघा किती पुढे गेली. ए पोरांनो, थांबा. हर्षद, तुझा का मूड खराब आहे आज? तुला ट्युशन लावायचं जीवावर आलेलं दिसते.
नाही.
खरं खरं सांग.
आलं, नाही आलं.
हा ना कल्याणी?
मला पण आलं, कारण माझा अभ्यास बाकी.
हे रे भामटे. जमली रे भो आरोहीला गाडी. अरे बाप रे, वा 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 वा, very good, very good, very good. Congratulation करा मॅडमचं. मॅडमचे फॅन्स आहे सगळे. Aarohi, how was your experience?
बापरे, लय धकधक होत होती, पण तू नव्हता म्हणले भारी.
नाही, खरंच खूप छान चालवली गाडी, अटकली पण नाही, काहीच नाही, काहीच नाही.
Easily चालवली.
Very very all the best.
Thank you.
नाही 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 नाही, आपण आपलं आपलं एन्जॉय करू, तिला करू दे तिची प्रॅक्टिस.
फायनली आता ऋषीने ना मला कॅमेरा वगैरे सेट करून दिलेला आहे आणि मला भीती वाटते कॅमेऱ्यामध्ये बघायची, कारण की मी पूर्ण फोकस पुढे करते. मी एवढी हेवी ड्रायव्हर नाही आहे ऋषी सारखी की मी सर्व हँडल नाही करू शकत. मी फक्त गाडी चालवण्यावर फोकस करू शकते. काय माहिती काय भीती बसलेली ना अंगात गाडी चालवायची, काय माहिती. तर मला आहे ना गाडी चालवताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण रिव्हर्स गिअरचा आहे ना इतका प्रॉब्लेम येतो ना मला. मला रिव्हर्स टाकताना कळतच नाही कोणत्या साईडला वळवल्यावर कुठे गाडी जाईल. I know तुम्हाला समजलं नसेल, पण प्लीज समजून घ्या, कारण की माझ्या हातात गाडी आहे आणि मला खूप जास्त भीती पण वाटते. माझं असं स्वप्न आहे की मी ऋषी सारखी गाडी चालवू शकली पाहिजे, मीन्स एकदम कॉन्फिडन्सली कोणत्याही रोडवर वगैरे चालवू शकली पाहिजे. खूप सो लवकर पूर्ण झालं पाहिजे. मला दिलंय गाडी चालवायचं काम आणि हे बघा ना, मस्त पकडापकडी खेळत बसलेले. जेवढ्या कॉन्फिडन्सने मी इथे गाडी चालवते ना, देव करो लवकरच मी तेवढ्या कॉन्फिडन्सने रोडवर गाडी चालवली पाहिजे. बस यार, हीच इच्छा आहे. ऋषी, कसं वाटतंय गाडीत बसून?
एकदम भारी वाटतंय आणि तू गाडी चालवते आणि मी एवढं रिलॅक्स बसलोय हे बघून तर माझं मन खूपच खुश झालंय आणि माझं मन म्हणतंय I love you guys.
<laughs>
Please चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आरोही मॅडम इकडून तिकडे व्लॉग करायला लागलेलं आहे. मी तिला खूप कन्व्हिन्स केलं, खूप तिच्या आडूपर करावं लागली, तेव्हा तिने कुठं व्लॉग केलेला आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आरोहीचे व्लॉग बघायला मजा येते का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आरोही, तू गेअर वगैरे काही विसरली नाही का?
अरे काहीच नाही विसरले, जेवढं शिकले होते ना सर्व जशाला तसं लक्षात आहे. फक्त थोडी भीती वाटली पहिल्या राऊंडला, पण आता काही नाही वाटत आहे.
आता मी बसलो तर आता नाही वाटत का भीती?
वाटते थोडीफार आता परत. पण मी नाही.
हा, मी बसल्यावर भीती वाटते.
मी जेव्हा एकटी चालवत होती ना तेव्हा इतकं इझी वाटत होतं ना, एकदम मस्त आहे फ्रीली.
कारण तुला माहिती आहे तेव्हा चुका काढायला कोणी नाही, आता चुका काढायला इथं स्वतः डॉन बसलेला आहे.
झाली नाही ना रे, पण चूक अशी बंद वगैरे नाही पडली एवढ्या वेळची गाडी.
हा ते आहे म्हणा. पोरांना तुम्हाला नाही वाटत आहे ना भीती?
नाही नाही, फ्रीली बसलेले आम्ही तर अजून आम्हाला वाटतंय अजून जोरात परवा
वाटत तर नाही तुमच्या तोंडाकडे बघून तुम्ही फ्रीली बस. बापरे,
परवा जोरात परवा परवा.
परवा.
आता मी खूप थकले गाडी चालवून चालवून, मी लय गाडी चालवली, आता तू चालव.
गाडी लोटली नाही, तू बसूनच चालवलेली आहे.
मग थकले नाही का, चालवली ना.
चला आता मी चालवतो काहीच गाडी.
स्टेअरिंग असं असं केलं, ब्रेक मारला, ऍक्सिलेटर दिलं, क्लच दाबला.
धन्यवाद प्रभू. तर काहीच मी ना आता बच्चे कंपनीला आहे ना केचप खाऊ घालतो. आकार आज जादू बघा, जादू. कल्याणी आकार कसं आहे? <laughs> आवडलं त्यांना
<laughs> आवडलं त्यांना.
टोमॅटो केचप पकडा. काही पण आवडतं मला वाटलं असे रिॲक्शन देतील, पण त्यांनी तर चांगले रिॲक्शन दिले. काही आता इथून आम्ही पूर्तता केली आहे घराकडं. घरी जाऊन आहे ना मला पॅकिंग पण करायची आहे. माझी पॅकिंग करायला मला आरोही मदत करणार आहे. आरोही माझ्या सगळ्या गोष्टी टाक बरं का, काहीच मिस नको करू. 2 दिवसाच्या हिशोबाने सगळं टाकून दे.
तर आता आमचे एकदम मस्तपैकी जेवण वगैरे झालेले आहे आणि आता ऋषी तयारी करतोय, त्याला पुण्याला जायची. चालला तू?
हो मी चाललो.
किती वाजले आता?
अजून भरपूर वेळ आहे. 9 वाजले,
अजून 9 वाजले, 10 वाजता जायचं ना तुला?
10 वाजता जायचंय. तुला करमणार नाही ना आता? जाऊ दे, नाही करमलं तर 2-3 दिवसांनी येऊन जाय माझ्याकडे.
<laughs> 2 दिवसात तूच इकडे येणार आहे.
<laughs> नाही ना, पण तू तर म्हणे ना करमत. बघू आता तुला डेअर आहे. मी आता येणार नाही पुण्यावर ना जोपर्यंत तू मेसेज करणार नाही.
ते थोडंसं सॅड व्हावं लागतं तू चाललाय म्हणून, बाकी काही नाही.
सॅड हो नको तर तुझा प्रश्न. पण केलं मी packing.
भरली बॅग तू? वा, हुशार झालास तू, गुड बॉय. काळजी घे, नीट राहा, कोणासोबत भांडण करू नको, कोणी काही दिलं तर खाऊ नको, कोणासोबत कुठे जाऊ नको.
मी तिकडं झालं माझी आई.
ओके?
कोणासोबत कुठं जाऊ नको, it was personal.
<laughs> काय पर्सन म्हणजे कोणी असं हात धरून तुला घेऊन गेला तर त्याच्यासोबत जाऊ नको, काही खायला दिलं ते खाऊ नको.
<laughs>
हा,
शिमुडाला शिमुडाला.
अरे बालकू आला, बालकू कुठं ठेवतो? तिथं ठेव, तिथं त्या बॉटल जवळ ठेव. आता ऋषीची पूर्ण तयारी झालेली आहे जायची आणि मला आहे ना टेन्शन आलेलं आहे, कारण की तो 2-3 दिवस जाणार आहे आणि मला करमणार नाहीये.
हा मला वाटलं कशाचं टेन्शन आलं भाऊ, मी तिकडे फिरतो फिरतो काय पोट बीट दुखत काय. आणि मित्रांनो कसं वाटला तुम्हाला हा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. खूप दिवसांनी आरोही व्लॉग करते, सो तिला मोटिवेट करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा, भरभरून प्रेम दाखवा. कमेंट किती पाहिजे माहिती का? 500 कमेंट पाहिजे या व्हिडिओवरती. 500 जर कमेंट झालं ना, मी हिला ना डेली व्लॉग करायला लावणार. आणि आजचा व्लॉग कसा वाटला खरेच कमेंट करा. भेटू उद्याच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत Bye.
Bye bye.
I'm falling fast, sitting here praying that the